नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार दुप्पट वाढणार. बघूया संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. कर्मचाऱ्यांना आशा आहे की आयोग पुढील वर्षापर्यंत त्यांच्या शिफारशी सादर करेल, ज्यामुळे पगार आणि पेन्शनमध्ये वाढ होईल. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार दुप्पट वाढतील असे म्हटले जात आहे. देशातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. यावर्षी जानेवारीमध्ये आयोगाच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली होती, परंतु अद्याप सदस्यांची नियुक्ती झालेली नाही. पुढील वर्षी आयोग आपल्या शिफारशी सादर करेल अशी अपेक्षा आहे, ज्यामुळे पगार आणि पेन्शनमध्ये वाढ होईल. विविध माध्यमांच्या वृत्तानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन करण्याचे वृत्त आहे. मागील वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर लागू करण्यापूर्वी डीए मूळ वेतनात विलीन केले जात असे. आठव्या वेतन आयोगातही हीच प्रक्रिया अवलंबली जाण्याची अपेक्षा आहे. तथापि अहवाल असे सूचित करतात की जर डीए मूळ वेतनात विलीन केल्यानंतर फिटमेंट फॅक्टर लागू केला तर तो कमी असू शकतो. किती वाढणार पगार? अलीकडेच सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता 2%ने वाढवण्यात आला आहे, जो आता 55% झाला आहे. लेव्हल 1च्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. 55% डीएसह ते 27,900 पर्यंत वाढते. मागील ट्रेंड पाहता फिटमेंट फॅक्टर 18,000 ऐवजी 27,900वर लागू होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात आणखी वाढ होईल. विविध अहवालानुसार आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर 1.92 आणि 2.86च्या दरम्यान असण्याचा अंदाज आहे. यामुळे 18,000 मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन 53,583 वरून 79,794 पर्यंत वाढेल. जर फिटमेंट फॅक्टर 2.57 असेल तर पगार 71,703 रुपये असेल. जानेवारीपासून काय घडले आहे? 16 जानेवारी रोजी सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली आणि पॅनल सदस्यांची नावे लवकरच जाहीर केली जातील असे सांगितले. सध्या आठव्या वेतनाबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी असे मानले जाते की आठवा वेतन आयोग 2026च्या दुसऱ्या सहामाहीत आपल्या शिफारशी देऊ शकतो. आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे. तपशील काय आहे? विविध माध्यमांच्या वृत्तानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता डीए मूळ वेतनात विलीन करण्याचे वृत्त आहे. मागील वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर लागू करण्यापूर्वी डीए मूळ वेतनात विलीन केले जात असे. आठव्या वेतन आयोगातही हीच प्रक्रिया अवलंबली जाण्याची अपेक्षा आहे. तथापि अहवाल असे सूचित करतात की जर डीए मूळ वेतनात विलीन केल्यानंतर फिटमेंट फॅक्टर लागू केला तर तो कमी असू शकतो. धन्यवाद.